और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
गणेश मंडळाच्या माध्यमातून कार्यकर्ता उभारी घेत असतो. मी देखील गणेश मंडळाचा कार्यकर्त्यापासून नगरसेवक, आमदार, विधानसभा उपाध्यक्ष झालो असल्याचे मत विधानसभा उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांनी कल्याणमध्ये व्यक्त केले. कल्याण शहर सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळाच्या कार्यालयाचे उद्घाटन अण्णा बनसोडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ते बोलत होते. कल्याण शहर सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळाचे कार्यालय कल्याण पश्चिम येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे थाटण्यात आले आहे. विधानसभा उपाध्यक्ष अण्णा बनसोडे व आमदार सुलभा गायकवाड यांच्या हस्ते गणेशोत्सव महामंडळाच्या कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. तसेच पदाधिकारी नियुक्ती करण्यात आल्या. कल्याण शहर सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळाची स्थापना सन 1989मध्ये करण्यात आली असून जवळपास 35 वर्ष झाली आहेत. यावर्षी सन 2025 आणि 26 अध्यक्षपदी सागर भालेकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. सन 2025-26ची नवीन पदाधिकारी नियुक्ती करण्यात आल्या आहेत. अध्यक्ष सागर भालेकर, कार्याध्यक्ष विनोद केने, स्वागत अध्यक्ष गणेश चौधरी, गौरी प्रमुख स्वाती कदम, परीक्षक प्रमुख रमाकांत चौधरी, राजीव भोईर यांच्यासह गणेशोत्सव महामंडळाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कल्याण शहर सार्वजनिक गणेश उत्सव महामंडळाची आज खरं तर कार्यकर्त्यांच्या आणि मंडळाच्या मार्फत अध्यक्षाची निवड होत असते. तर महामंडळाचे 36वे अध्यक्ष म्हणून माझे सहकारी सागर भालेकर यांची सर्वानुमते आणि सर्व मंडळाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या मार्फत आज खऱ्या अर्थाने महामंडळाचे अध्यक्ष म्हणून त्यांनी त्यांच्या अध्यक्षतेखाली या कार्यालयाचं उद्घाटन आज माझ्या हस्ते करण्यात आले. खरं तर त्या ठिकाणी उपस्थित असलेले कल्याणचे आमदार आमच्या भगिनीताई सुलभाताई गायकवाड, माजी आमदार प्रकाश भोईर हेही आणि मंडळाचे आजी माजी नगरसेवक सर्व पदाधिकारी या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिले. त्यामुळं या कल्याण शहरामध्ये आज येत असताना खऱ्या अर्थाने सार्वजनिक गणेश उत्सव मंडळाच्या देखाव्याच्या मार्फत आज खरी तर ही या ठिकाणी एक आनंदाचा आणि उत्साहाचा दिवस असल्यासारखं वाटतं.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.